चला तर मग आज आपण रव्यापासून आणि 2 चमचे तेलापासून मस्त झटपट पटकन आणि त्याचबरोबर आदल्या मधल्या वेळेत खाण्यासाठी अशी मस्त रेसिपी चला तर सुरुवात करूया. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे आणि हा रवा आपल्याला थोडासा मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा आहे. आणि ते एक घेतला आहे मी एक आंबा. तर आता इथे जो आपण रवा बारीक केला होता ना तो यामध्ये एका पातेल्यामध्ये टाकून घेत आहे. तर थोडीशी अशी आपल्याला याची फाईन पावडर करायची आणि जो आंबा घेतला होता ना त्यातील मी पूर्ण जो रस असतो पल्प तो एका वाटीमध्ये काढून घेतला आहे. आता तो पल्प मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे आणि ते आपल्याला जेवढी आवश्यकतेनुसार साखर हवी तेवढी टाकून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर साधारणतः इथे मी अर्धा वाटी साखरेचा वापर केलेला आहे. आंबा गोड किंवा असा थोडासा कमी गोड असाल तर तुम्ही साखर तुमच्या प्रमाणात टाकू शकता. आता हे जे आंब्याचं मिश्रण आहे ते ह्या रव्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आणि ते मी साधारणतः एक पळी तेल टाकून घेत आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे तूप पण टाकू शकता. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करायचे आहे. तर मिक्सरच्या भांड्यात थोडासा हा रस शिल्लक होता तो पण यामध्ये मी टाकून घेत आहे. तर इथे हे पहा, सगळं मिश्रण एकजीव झालं की यामध्ये आपल्याला अर्धा कप अगोदर दूध घालायचं आहे. दूध घातलं की लगेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स झालं की आपल्याला हे अर्धा तास असं झाकण ठेवून आपल्याला हा रवा भिजत ठेवायचा आहे. तर अर्धा तास रवा भिजत आहे तोवर आपण बाकीची पण तयारी करूया. एक डब्बा घेतला आहे, त्यामध्ये मी हा एक छोटासा बटर पेपर याच्या आकाराचा कट करून घेतला आहे. बटर पेपर नसेल तर तुम्ही डब्याला तेल लावून थोडासा मैदा डस्ट करू शकता. तर हे पहा, अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासानंतर हा रवा आपल्याला एकदा सगळीकडून मिसळून घ्यायचा आहे. यामध्ये आणखीन थोडंसं अर्धा कप दूध घालायचं आहे, कारण मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून मी दूध घातले. आता हे पहा, एकदम एकजीव झालेले. आणि यात आता आपल्याला पाव चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायची. जर तुमच्याकडे बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर नसेल तरी ते इनो टाकला तरी काय हरकत नाही. इनोने सुद्धा आपले बॅटर मस्तपैकी फुलतं. तर या इथे हे दोन्ही टाकल्यानंतर यावर आपल्याला थोडंसं दुधाचे ड्रॉप्स टाकायचे आहेत, जेणेकरून हा जो सोडा आहे तो छान ॲक्टिवेट होतो. आणि हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं. आता बरेचदा काय काय होतं माहिती आहे का, आपण ही एखाद्या वेळेस रेसिपी बनवतो पण कधी कधी काय होतं ती फुगत नाही. तरी ते फुगण्याचं कारण ते म्हणजे आपण हे टाकल्यानंतर आपल्याला एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. जितकं हलक्या हाताने आपण याला मिक्स करू ना तितकं बॅटर आपलं फुगलं जातं. आणि बटर पेपर टाकून घेतलेल्या डब्यामध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला लगेच टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर याला थोडंसं टॅप करायचं आहे आणि ते काय मी केले, अगोदर 10 मिनिटासाठी कुकर गॅसवर ठेवलं होतं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतले आणि एक स्टँड टाकले. मीठ छान गरम करून घेतले, म्हणजे 10 मिनटं कुकर गरम करून घेतले आणि हा डबा आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. कुकरची शिट्टी आणि टोपण दोन्हीही काढून आपल्याला हा केक जो आहे तो आपल्याला अर्धा तास बेक करायचा आहे.
30 मिनटं झाल्यानंतर हा केक मी कुकरमधून बाहेर काढलेला आहे आणि आता पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड केल्यानंतर एका प्लेटमध्ये काढायचा आहे. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच डब्यातून बाहेर काढला, जेणेकरून जर आपण केक गरम असताना काढला तर तो मधून तुटला जातो. आणि पायाचा वरचा मी जो बटर पेपर आहे तो पण बाजूला काढून घेत आहे. आणि एक नंबर झाला बरं का हा केक, एकदम स्पॉन्जी आणि सॉफ्ट, सुपर सॉफ्ट हा आपला एकदम मँगो किंवा amba cake बनवून तयार आहे. आणि हा नाईफला सुद्धा चिटकत नाही, कारण जर आपला केक बेक झाला नाही तर हा केक आपण कट करताना बतईला चिकटतो. तर इथे आपला एकदम परफेक्ट Mango Cake बनवून तयार आहे. तुम्ही तर पाहू शकता कसलाही हा केक बतईला चिटकत नाही. जसं असं वाटतं की आपण हा केक बाजारातून विकत आणला आहे आणि किती स्पॉन्जी झाला आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. मी असं याला प्रेस केल्यानंतर हा एकदम असा प्रेस झाल्यानंतर खाली दबत नाही, तो परत वरती जातो. म्हणजेच आपला एकदम परफेक्ट Mango Cake बनवून तयार आहे. मस्तपैकी सुपर सॉफ्ट आणि स्पॉन्जी ते आपला बाजारातून विकत आणल्यासारखाच इथे Mango Cake तयार आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. मी स्टेप बाय स्टेप सांगितले आहेत, अशा फॉलो केल्या तर तुमचाही केक असा मस्तच होईल. आवडला तर नक्कीच लाईक.